नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी anwar bhai तुमचे सर्वांचे saibaba dairy farm या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, बघू शकता आज फार्मिंगवर एक सरासरी दहा ते बारा गायी विक्रीसाठी आलेली आहे. ज्या पशुपालक मित्रांना या गाया खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के saibaba dairy farm या चॅनलला कॉल करावा आणि गायी खरेदी करून घेऊन जावे. तर मित्रांनो, या गायांची किंमत साठ हजार ते नव्वद हजारच्या आसपास आहे. ज्या पशुपालक मित्रांना गायी खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करावे आणि गायी सोमवारपासून तर बुधवारपर्यंत विक्रीसाठी असेल. सोमवारपासून तर बुधवारपर्यंत तुम्हाला या गाया खरेदी करण्यासाठी तुम्हाला कोल्हार गावात यायचं आहे किंवा लोणी मार्केटमध्ये यायचं आहे. लोणी मार्केटच्या जवळ पण आले तरी पण तुम्हाला या गाया मिळून जातील. तर गायांची किंमत साठ हजारपासून तर नव्वद हजारच्या आसपास आहे. तर गाया कमीत कमी एक दहा ते बारा गाय विक्रीसाठी आहे. ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्या पशुपालकांनी इथं कॉल करायचा आहे. गाय खरेदी केली तर तुम्हाला सडमुखी अंगपडी तर मिळणारच आहे, सोबत तुम्हाला मार्केटचा दाखला करून देण्यात येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला ट्रान्सपोर्टचा परवाना म्हणजे परमिशन दाखला हा पण बनवून देण्यात येईल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, चांगल्या चांगल्या गाय आहे, सुंदर सुंदर गाय आहे. वीस लिटरवाल्या पण आहे, अठरा लिटरवाल्या पण आहे, पंधरा लिटरवाल्या पण आहे आणि पंचवीस लिटरवाल्या पण गाया इथं विक्रीला असतात. आमच्याकडे शंभर ते दीडशे फार्मिंगचे कॉन्टॅक्ट असतात. आमचा व्यवसाय आहे गाई खरेदी करून देणे, गाई खरेदी करणे, गाई विक्री करणे आणि आम्ही एजंटकी पण करतो आणि व्यवसाय पण करतो, व्यापार पण करतो. आमच्याकडे कंटिन्यू गाया विक्रीसाठी असतात. गुरुवारपासून तर बुधवारपर्यंत असतात. आमचा व्यवसायच आहे शेतकरी मित्रांना गाई खरेदी करून देणे आणि त्यांचं डेअरी फार्म सेट करून त्यांना दुग्ध व्यवसायात मदत करणे. तर बघा मित्रांनो, सुंदर सुंदर गाया असतात. तुम्हाला ज्या गाया पसंत पडतील, तुम्हाला जी गाय वाटेल ही गाय सुंदर आहे त्याच गायीचा व्यवहार होणार आहे. बळजबरी करून तुम्हाला दुसरी गाय देण्यात येणार नाही. तर मित्रांनो, जर गाय खराब निघली तर ती गाय आपण रिटर्न घेणार आहे आणि शंभर टक्के ती रिटर्न गाय घेणार आहे. गायचं सडमुख निघलं तर एक चौथाईनी तुम्हाला एक हिस्साचा पैसा परत करण्यात येईल. अंगपडी झाली ती गाय परत घेऊ किंवा तुमची इच्छा असली काही पैसे मागे रिटर्न करायचे तर ते पण तुम्हाला आम्ही मागं करून देऊ. तर गाया पहिल्या वेतनापासून तर चौथ्या वेतनापर्यंत विक्रीसाठी असतात. तर जी गायीपासून पडन त्या गायीचा व्यवहार आपण करून देऊ. तर शंभर टक्के तुम्ही कोल्हार गावात या. कोल्हार गावाचा पत्ता सांगतो, कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
शिर्डी पासून वीस किलोमीटर अंतरावर दक्षिणेला गाव कोल्हार बुद्रुक आणि कोल्हारपासून सहा किलोमीटर अंतरावर गाव लोणी मार्केट, म्हणजे लोणी खुर्द आवार बाजार समिती. म्हणजे पाच ते सहा किलोमीटर हेच अंतर कोल्हार ते लोणी आहे. कोल्हार गावात तुम्हाला यायचं आहे आणि अहमदनगर जिल्ह्यात यायचं आहे. दुसऱ्या कोणत्या लोणीत जायचं नाही. तुम्ही घुसतान कुठं लोणी काळभोरला, लोणी जामखेडला, लोणी देवकरला, तिकडं जायचं नाही. तिकडं दिशाभूल होऊन जाईल तुमची. आपली लोणी आहे शिर्डीची साईबाबा, तिथे यायचं आणि गाई खरेदी करून जायची.